निक्की अभिजित मधील विश्वास मैत्रीला गेला तडा. निक्कीने अभिजित आणि वैभवमध्ये लावलं भांडण. ह्या दोघांचं जोरदार भांडण झालेलं आहे. तर यावरती अभिजित वैभवला म्हणत असतो, मी तुझ्या पाठीमागे काहीच बोललेलो नाही आहे, तुला का कळत नाही आहे, म्हणून तो त्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेवढ्यात तिथे निक्की म येते आणि निक्की म्हणते, तू असं म्हणला नाहीस का की ह्याच्यावरती विश्वास ठेवले हे चुकीचं झालं आहे, ह्याच्यावरती किती पण विश्वास ठेवला तर हा विश्वासघातच करणार आहे, असं निक्की सगळ्यांसमोर म्हणते. निक्कीने मात्र वैभव आणि अभिजितमध्ये जोरदार भांडण लावलेलं आहे. त्या दोघांचं जोरदार भांडण चालू आहे. तर अभिजित निक्कीला म्हणतो, निक्की तुझ्यासारखी मैत्रीण कोणालासुद्धा भेटू नये. मी तुझ्याकडे माझी मैत्रीण आहेस म्हणून मी तुझ्याकडे मन मोकळं करण्यासाठी बोलत असतो, तर तू त्याचाच फायदा घेतलास. तर ह्यावरती अभिजित म्हणतो, आजपासून तू माझ्याकडे यायचं नाही, मी तुझ्याकडे येणार नाही, आपली मैत्री येथेच संपली, असं म्हणून अभिजितने तिच्यासोबत असलेलं मैत्रीचं नातं तोडलेलं आहे. तर अभिजित आणि वैभवमध्ये देखील आता मैत्रीच्या नात्यामध्ये तडा गेलेला आहे. तर तर कोणाला वाटतं निक्की सा सारखी मैत्रीण कोणालाही भेटू नये, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि निक्कीने बिग बॉस सोडायला पाहिजे का हे देखील कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.